अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. गुरुचरित्र आपल्याला काय शिकवते? तर आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी तुम्ही धावपळ करा. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला आपलं मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. आचरेकर सरांनी गालात मारलेली होती, तरीही सचिन आज पाय धरतो, त्यांची चिकित्सा करत नाही. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगरहाटी चालवावी हेच त्यांनी या ग्रंथामध्ये सांगितले आहे. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या. मुख्य कार्य हे ग्रंथामध्ये ठरलेले होते. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे. अध्यात्म हा पाया आहे, पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.